दोन्ही लेकरांचे मृतदेह खांद्यावर घेऊन चिखलातून वाट शोधत पुढे जात असलेले हे दाम्पत्य गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील आहे. आजोळी असलेल्या दोन भावंडांना ताप आला. वेळेत उपचार मिळाले नाहीत. दोन तासातच दोघांची प्रकृती खालावली व दीड तासांच्या अंतराने दोघांनीही अखेरचा श्वास घेतला. रुग्णालयातून मृतदेह घरी घेऊन जाण्यासाठी रुग्णवाहिकाही नव्हती. आई वडिलांनी दोन्ही भावंडांचे मृतदेह खांद्यावर घेतले. चिखलातून वाट शोधत पंधरा किलोमीटर दूर अंतरावरचे अहेरी तालुक्यातील पत्ती गाव गाठले. गडचिरोली जिल्ह्याच्या आरोग्य अवस्थेचे हे भीषण वास्तव्य आज पुन्हा पुढे आले आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पालकमंत्री असलेल्या हा जिल्हा, हेलिकॉप्टरने विधानसभा मतदारसंघ पिंजून काढणारे महाराष्ट्रातील कॅबिनेट मंत्री धर्मराज बाबा आत्राम यांचा हा मतदारसंघ. दोघेही महाराष्ट्रभर रोज इव्हेंट घेऊन आम्हीच कसा विकास करू शकतो हे सांगत असताना दोघांनी एकदा जमिनीवर येऊन आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील लोक कसे जगतात, जिवंतपणे त्यांना मिळत असलेली वागणूक एकदा या इव्हेंटबाज सरकारने प्रत्यक्ष जाऊन पाहावी, अशा प्रकारची पोस्ट सध्या व्हॉट्सॲपवर फिरत असल्याचे दिसून येत आहे.